अ, मी कृषी मित्र राहुल जाधव. आज आपण राहुरी विभागात आलो आहे आणि आज आपण आता ह्या कांद्याच्या प्लॉटवर आलो आहे. आणि भाऊचं, भाऊ नमस्कार.
नमस्कार.
भाऊ, आपलं नाव आणि गावाचं नाव सांगा.
सुनील दत्तात्रय पवार, राहणार देसवंडी, तालुका राहुरी.
अं, आज भाऊ, आपण आता कांद्याचा किती एकरचा प्लॉट आहे पूर्ण?
हा पाच एकरचा आहे.
पाच एकरचा. आपण आता हे पाच एकरला हे पहिल्यापासून वापरलं ना?
हो, सुरुवातीपासून, बेसल डोसपासून.
सुरुवातीपासून. मग आपले किती दिवसाला स्प्रे झाले ते?
माझे आठ दिवसाला स्प्रे झाला.
आठ दिवसाला किती स्प्रे घेतले आपण?
मी माझे आत्तापर्यंत कमीत कमी चार स्प्रे झालेले.
चार स्प्रे, म्हणजे सातत्य.
चार स्प्रे चार स्प्रेला प्रत्येक सातत्य प्रत्येक स्प्रेअरला मल्टीप्लायर आणि ऑल क्लिअरचे स्प्रे घेतले.
मल्टीप्लायर आणि ऑल क्लिअर प्रत्येक स्प्रेला घेतला. मग आपल्याला हे सातत्य ठेवल्यामुळं काय अनुभव आला आपल्याला?
म्हणजे कांद्याची साईज झाली,
हा.
हम्म.
अं, जमीन भुसभुशीत आहे.
जमीन भुसभुशीत आहे
कांदा हे सहज असं म्हणजे उपटला तरी उपटतोय.
म्हणजे. आणि आपल्या साईज कसं काय बनली आहे उपटून दाखवलं तर?
साईज एकदम अं,
तरी तसं आज साधारण किती ग्राम पर्यंत भरला कांदा?
हो, तीनशे ग्रॅमपर्यंत, अडीचशे तीनशे ग्रॅम कांदा होतो.
अडीचशे ते तीनशे ग्राम पर्यंत भरतोय. आणि आता हे जे आज काढणी चालू आहे आपली, तर बायांचा कसा फीडबॅक आला आपल्याला?
हो, म्हणजे कांदे काढण्याला एकदम सहजरित्या उपटले जाते.
म्हणजे त्यांनी आजपर्यंत जे दुसरे कांदे काढलेले होते आणि आपल्या कांदे काढलेला आल्यानंतर काही फरक जाणवला का त्यांना?
आणि बाकीच्या कांद्यापेक्षा हे कांदे काढाय काढण्याला उरकून सोपे जवळ आहे.
सोपे जातात ते सांगतात. हा, आता चर्चा झाली ना त्यांच्यासोबत, तर त्या बाया बोलत होत्या ना, त्या म्हणल्या का आतापर्यंत असा भुसभुशीत कांदा कुठंच झाला नाही, एकदम सहज उपटून येतोय.
हम्म.
आणि पांढरी मुळी आज काढणीला आलाय तरी कांद्याची पांढरी मुळी बघा तुम्ही एकदम चांगली.
हा.
आणि कांदा तरी पण असं सहज येतो आणि साईजला पण चांगला बनतोय, कलर पण चांगला आहे. म्हणजे कुठलाही कांदा घेतला तरी अं, हम्म दाखवा.
कोणताही कांदा घ्या, कोणताही घ्या, दाखवा. कोणताही कांदा घ्या. अख्ख्या कोणत्याही क्षेत्रातला उपटून दाखवा.
म्हणजे नव्वद नव्वद पंच्याण्णव टक्के कांदा एकसारखा झालेला आहे ना.
एकसारखा कांदा.
हम्म. तर
याच्यात गट किती पडतील पवार साहेब?
हम्म.
गट एक, दोन, तीन असे
दोन ते तीन, हम्म दोन ते तीन
हम्म.
जास्त पडतील का?
नाही, जादा नाही पडणार.
<laughs>
आणि आपलं हे फवारणी आणि खालून जमिनीतून हे टोटल किती किलो पर्यंत गेलंय?
आणि एकरी पाच सहा किलोपर्यंत गेलेलं आहे.
पाच किलो पर्यंत.
हा, पाच पाच ते सहा किलो.
मग बघा आता आपण हे वापरल्यामुळे आपला खर्च कमी झाला का?
नाही, खर्च कमी झाला रासायनिक खताचा.
रासायनिक खताच्या बॅग किती टाकल्या तरी पन्नास किलो मध्ये?
ए- एकरी चार किलो, एकरी चार पाच किलो.
पाच.
चार पाच बॅग टाकल्या.
झाला.
म्हणजे जिथं तुम्ही दहा टाकत होते तिथं पाच टाकल्या आणि हे तीन चार पाच किलो हे मल्टीप्लायर वापरलं.
हम्म. दोनच
मग दोन्ही मिळून खर्च आपला एकच झालाय ना, म्हणजे वाढला नाही खर्च, उलट कमी खर्चामध्ये तुमचा उत्पन्न वाढणार आहे.
दोनच डोस केले. एकच झाला. कांद्याला कलर कलर
हे ॲव्हरेज किती मिळेल बरं साधारण एकरी?
वीस टनाचा अवरेज पकडले.
एकरी वीस टन निघाल. म्हणजे कमी खर्चामध्ये तुमचं वीस टनापर्यंत चाललं, म्हणजे तुम्ही वापरून समाधानी आहे का?
हो, चांगलं.
काय वापरलं पण तुम्ही सांगितलं का?
मल्टीप्लायर आणि all clear.
Multiplier and all clear.
हा.
बघा मित्रांनो, तुम्हाला जर असे कांदे घ्यायचे असेल तर तुम्ही पण पवार सरांच्या सारखं तुम्ही वापरायला सुरुवात करा. आणि पवार सरांनी जसं पहिल्यापासून सातत्य ठेवलं, त्यांनी स्प्रे टायमिंगवर घेतले, पाण्यातून पण वेळेवर दिलं, खतामध्ये मिक्स करून पण दिलं, तर त्यांना हे त्यांचं फळ मिळालंय. असं जर तुम्हाला फळ पाहिजे असेल तर पवार सरांच्या पद्धतीने जर वापरलं तर तुम्ही पण वीस टनापर्यंत जातात. आज कुठलाही शेतकरी वीस टनापर्यंत जात नाही, दहा टनाचा वरती उत्पन्नच निघत नाही कांद्याचा, कारण की हवामान साथ देत नाही. त्यामुळं तुम्ही मित्रांनो हे पवार सरांसारखं शेड्यूल वापरा आणि तुम्ही पण उत्पन्न वाढवून घ्या, ते पण कमी खर्चात. धन्यवाद.
धन्यवाद पवार सर.
धन्यवाद.
आणखी काय सांगायचं पवार सर तुम्हाला?
बाकीच्या शेतकऱ्यांनी सुद्धा हे वापरलं पाहिजे प्रोडक्ट हे मल्टीप्लायर.
वापरलं पाहिजे.
हो.
ओके. आणखी तुम्ही किती शेतकऱ्यांना आजपर्यंत इथं दिलंय?
मी एक नऊ दहा शेतकऱ्यांना दिलेले आहे.
नऊ दहा शेतकऱ्यांना.
हो.
तुम्हाला आम्ही सांगितलं का द्यायला?
नाही सांग नव्हतं सांगितलं.
तुम्ही तुमच्या मनाने का बरं दिलं?
हं. मग ते आजूबाजू शेतकरी म्हणजे विचारायचे ना, काय तुम्ही फा फवारलं याला, काय दिलं आहे?
त्यामुळं तुम्ही सुद्धा त्यांना मार्गदर्शन केलं.
हो. हो.
आणि त्यांचे प्लॉट कसं काय आहेत मग, ते समाधानी आहेत का शेतकरी?
त्यांचे त्यांचे प्लॉट चांगले आहे.
आता आपण एक जणांचा आत्ताच एक प्लॉट बघून आलो, त्यांनाही तुम्ही मार्गदर्शन केलं.
हो, हिवाळ्यांचा, अनिल हिवाळे.
हे अनिल हिवाळ्यांचा, त्यांचाही प्लॉट कसा आहे?
त्यांचा प्लॉट पण चांगला आहे.
धन्यवाद. ऑर्गॅनिक भारत मिशनमध्ये आपण सामील झाल्याबद्दल आपले खूप खूप अभिनंदन.
व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करा.